शुभ सकाळ. आमचा सेलिब्रेशनचा प्लॅन फ्लॉप ठरला आहे, कारण सेलिब्रेशन झालंच नाही आहे, वेळ मिळाला नाही आहे. दसऱ्याची कामं तशीच पडली होती, आम्ही ती पटपट आवरायला घेतली, कारण थोड्या दिवसांवर दसरा येऊन थांबला आहे आणि दसऱ्यांमध्ये दांडियाचा सुद्धा कार्यक्रम घेणार आहोत, त्यामुळे त्याचीसुद्धा तयारी बाकी होती. म्हटलं सेलिब्रेशन पुढं करूयात. आजचा दिवससुद्धा खूप बिझी असणार आहे, कारण आजच्या दिवसात शूट आहे, त्यांना एडिटिंग करायचं आहे, त्यामुळे ते सकाळी लवकर उठून एडिटिंग करायला बसलेत. मी म्हटलं आज तुम्हाला हेल्दी नाश्ता करून देते, म्हणून मी एक नवीन रेसिपी शोधून काढलेली आहे आणि ती मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून दाखवणार आहे की हा हेल्दी पिझ्झा, म्हणजे मी कार्तिकला म्हणते की तुला हेल्दी पिझ्झा बनवून देते आणि त्याला तो आवडलेला आहे, त्यामुळं हा एक हेल्दी नाश्ता आहे जो तुम्हीसुद्धा करू शकता. लहान मुलं हेल्दी खायला कुरकुर करतात, त्याच्यामुळे मी काय केले, ही एक रेसिपी शोधून काढली. यात तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, थोडासा रवा मिक्स करायचा आणि 10 ते 15 मिनटं असे भिजू घालायचं आणि असं एकदम पातळ बॅटर तयार करून घ्यायचं. यात मी घातला लाल भोपळा, पुदिना, हिरवी मिरची, चवीनुसार ओवा, पालक आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतले, गाजर घातले. त्याच्यानंतर तुम्हाला कोबी आणि फ्लावर आवडत असेल तर ते पण टाकू शकताय. मुलं मोड खात नाहीत, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये मोडसुद्धा घातलेला आहे. यात तुम्हाला जर दुधी भोपळा आवडत असेल तर तोसुद्धा टाकू शकता. हे सगळं भाज्यांचं मिश्रण एकत्र करायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि तवा गरम झाल्यानंतर थोडंसं तेल टाकून त्यामध्ये तुम्ही इडली कशी करताय त्या पद्धतीनं एकदम बारीक असं मिश्रण हे तव्यावरती छान असं खरपूस भाजून घ्यायचं. असा मस्तपैकी पोरांना तुम्ही छोटा छोटा पिझ्झा बनवून देऊ शकता. हेल्दी भरपेट नाश्ता खाऊन झालेला आहे आणि गव्हर्मेंटचं एक शूट आलेलं आहे, ते आता आम्हाला करायचं आहे. आम्ही विचार केला होता की बाहेर जाऊन शूट करायचं, पण त्या स्क्रिप्टला घरच मॅच होते, त्यामुळे आम्ही घरामध्ये सेटअप लावणार आहे आणि त्याचं शूट आता करणार आहे. थोड्याच वेळात तुम्हाला त्याचे बिहाइंड the सीनसुद्धा बघायला मिळतील. घरात गव्हर्नमेंटचं शूट आलं होतं लाडकी बहीण योजनेचं, ते उरकून आता आम्ही दुसरं शूट एक घेतलेलं आहे. आम्ही आता आलो आहे बांबेर हाऊसला. इथं बिर्याणी खूप भारी भेटते आणि मला सांगायला आनंद होतोय की याचं आम्ही शूट केलं होतं, 5000 फॉलोअर्स आमचे झाले सुद्धा नव्हते त्यावेळेस शूट केलं होतं आणि त्यांनी परत एकदा आम्हाला बोलवले. आणि याची एक आठवण काय माहिती आहे का या बिर्याणी हाऊसची, सगळ्यात पहिला आमचा मिलियनमध्ये जो व्हिडिओ गेला होता तो या बिर्याणीचा गेला होता, कारण ती एक वेगळी बिर्याणी होती जी बांबूमध्ये बनवली जाते आणि तुम्हाला मी तेच दाखवणार आहे की ही बांबूची बिर्याणी कशी दिसते. कार्तिक, तुला काय खायचं आज?
बांबू बिर्याणी आणि चिकन.
पण तू तर मला घरात नाही येताना म्हटलं होतास मी आज व्हेज जेवणार आहे म्हणून. आम्ही व्हेज ऑर्डर दिले तुझ्यासाठी. व्हेज ऑर्डर दिले तुझ्यासाठी. खाणार आहेस का व्हेज?
व्हेज पण खाणार, नॉन व्हेज पण खाणार.
सगळंच खाणार. आणि अजून काय? कोल्ड्रिंक नाही पिणार? पिझ्झा, बर्गर, फक्त चिकन मटन.
बारक्याची ॲक्टिंग बघा, ॲक्टिंग कशी आम्ही मेहनत करून घेतो बारक्याकडून खायची. करा सामान. स्टार्टर आलेले आहेत. हा आहे खिमा पराठा. हे बहुतेक व्हेज बाउल्स आहेत असं वाटायला, कारण आतमध्ये याच्या बटाट्याची चव लागायला लागले. आणि हे आहेत कोळंबी फ्राय. कोळंबी फ्रायच आहे ना? हे आहे प्रॉन्स फ्राय. कसे आहे टेस्ट?
भारी.
कशी आहे टेस्ट?
मस्त, खूप छान आहे, खूप मस्त आहे आणि मला खूप आवडलेली आहे. एक मिनिट भैया, हां, आता इकडून घे, मागून आमचा घे. ए, इकडे बघ, त्या बिर्याणीकडे बघ. बाबा बघ, ते काका असं बघ, असं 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 बघ. एक मिनिट काढतो. ऐक. ये, असं वर बघ.
अशा प्लेटभर क्वांटिटीमध्ये ही बिर्याणी येते आणि चवीला मस्त आहे, तेलकट नाही आहे थोडी पण. तुम्हाला मी दाखवते त्याचं टेक्स्चर, अशी बघू शकता, तेलकट नाही आहे, मस्त आहे. आणि ही आहे त्यांची स्पेशल थाळी, ज्याच्यामध्ये चिकन आहे, राईस आहे, पराठा आहे 2, गुलाबजाम, सोलकढी आणि हा एक खिमा. खिमा टेस्टमध्ये एक नंबर आहे, ज्याचं आम्ही स्टार्टरसुद्धा घेतलं होतं.
छानपैकी बिर्याणी खाऊ आपण दोघं दोघं.
आणि हा आमचा बारका रुसून बसलाय, त्याला खायला गुलाबजाम भेटत नाहीत म्हणून. हे आहे मेनू कार्ड आणि हे 2 नंबरची आम्ही थाळी मागवली होती. असं परवडणाऱ्या दरामध्ये आहे, तुम्ही नक्की येऊ शकता.
एवढंच देणार.
हे बघा,
मी एवढंच खाली, एवढंच देणार.
कुठलं बाळ आहे ते? कुणाचं बाळ आहे?
मी एवढंच खाली, एवढंच देणार.
थांबा की जरा. कुणाचं बाळ आहे ते?
माझं. मी एवढंच खाली, एवढंच देणार.
हे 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 बाळ बर, तुझं आहे होय?
माझं.
खरं सांग, खरं सांग, तुला कोणी गिफ्ट दिलंय ते?
हा,
कोणी गिफ्ट?
माझं ते.
हो, तुझं आहे. माझं आहे ते, माझं.
तुझं नाही, माझं आहे.
हां, लहान पोरांचं असतंय.
लहानपणी.
शूट उरकून मी आत्ताच घरी आले आणि शूटमध्ये इतकं खाल्लं आहे की अजिबात आता काही खायची इच्छा नाही, त्यामुळे काहीच बनवणारसुद्धा नाही आहे. मस्त आता झोपी जाणार आहे, कारण उद्या आहे घटस्थापना, त्यामुळे लवकर उठून ती तयारी करायला लागणार आहे. आणि नवरात्रीचे 9 दिवसांमध्ये आम्ही दांडियाचासुद्धा कार्यक्रम आपल्या दारामध्ये ठेवलेला आहे, त्यामुळे त्याचीसुद्धा तयारी बाकी आहे. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये बरेच काही इव्हेंट आहेत, त्याचेसुद्धा बिहाइंड the scene तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ आमचे बघत राहा, लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा.